आज कृषी विकास पाणी वापर संस्था कोरंबी अंतर्गत खाकसी ह्या गावामध्ये एका शेतकऱ्याकडे आम्ही आलेलो आहोत. त्याच्याकडे चवरीचं बाग आहे, भेंडी आहे आणि सोयाबीन आपला पराठी आहे. त्याबद्दल थोडक्यात माहिती पाणी व ते पाणी वापर संस्थेचे लाभधारक शेतकरी हे देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी शेतकरी भाजीपाल्याच्यासाठी चवळीची शेंगा लावल्या आणि गोबी, पराठी, भेंडी. आज आकाडीपासून मी हाच उत्पादन घेऊन राहिलो. धानावर मी कमी लक्ष करून राहिलो, कारण याच्यामध्ये उत्पादन रोजही पैसे मिळतील, हप्त्यातून पैसे मिळतील, नेहमी येत राहतात. त्याच्यामुळं मला खूप समाधान वाटलं आणि बरीचसा पैसा मिळाला, फायदा झाला माझा, भरपूर फायदा झाला. आज पाऊण एकरामध्ये दोन लाखाची चवळी झाली, अजून चालू आहे आणि भेंडीसुद्धा चालू आहे आणि गोबीची लावणसुद्धा लावलेली आहे, पण ते छोटी आहे. मी आज बहुत खुश आहो या शेतीमध्ये, या पालेभाजीमध्ये.
आता कोणतं कोणतं पीक घेऊन राहिले?
आता पीक म्हणजे चवळीच्या शेंगा, भेंडी, गोबी आणि आता वांगे, टमाटर आणि ते काय म्हणतात
चवळीच्या शेंगा, भेंडी आणि पराठी पराठी
पराठी, पराठीची शेती लागूनच आहे.
ठीक.
समाधान.